आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर छान असं आपल्या हॉटेलपाशी दत्ताचं मंदिर आहे. फुल पण पडले बघा, हार नाही घालत नाही तर. आणि तिकडे मठावर जात होते पण हॉटेल मला जायला वेळ नाही भेटायचा, पण नशिबाने आपल्या हॉटेलपाशी आहे मंदिर. चला, तेल कशात वतायचं राहिलेलं? ह्यात होतं का पेल्यात? तर बाहेर पण असं बघा उमराचं झाड खूप छान असं मोठं लट झाड आहे.
बघा, हे फुलं ती व्हायला ठेवा की ह्याच्यात दिसते.
नाही, ते फुल वाहिलेलं आपल्याला हार घालताना ते झाले ना, मग ते घेतलंय मी खाली.
होय.
तर इथं तुळस पण आहे छान असं मोठं मंदिर आहे दत्ताचं आणि खूप छान आहे असं हे केलेलं इथं. पांगार पांगार वस्तीच ना?
हा, पांघर.
हा, पांगारकर वस्ती तिथंच आहे. आपलं हॉटेल पुढे आणि वस्ती महाग आहे. तर खूप छान मंदिर आहे. प्रसाद वगैरे पण दिलेला आहे इथं. संध्याकाळी प्रसाद करतात वाटते. मग आपला शिदा थोडा कोरडा दिलेला आहे इथं. तर हे बघा दत्ताचं मंदिर आहे. तर आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने मंदिरात आले होते पाया पडायला. मी पाया पडून दिले आणि रात्री इथं प्रसाद करताय, तो शिदा पण दिलेला आहे. असं छान मंदिर आहे, वातावरण बघा. असं उंबराचं झाड पण खूप छान आहे, मंदिराजवळच आहे, असं आवडलं. आणि दर गुरुवारी आम्ही तिकडे जात होतो सगळीकडे. आज इथं हॉटेलला जाणं, हॉटेलमधून जायला वेळच नव्हता भेटणार, पण देव आला माझ्याच पाठीमागं आहे. म्हणजे हॉटेल पुढे देव पाठीमागं आहे आहे खरंच स्वामी समर्थ आहे, दत्त महाराज पण आहेत. मी तुम्ही पाहिलंच असेल, मी तुम्हाला सांगते त्या व्हिडिओमध्ये की मी गुरुदत्ताच्या मंदिरात गेले होते. हार घालताच, हळदी कुंकू वाहताच मला हे फूल खाली हे झालं. मग ते मी फूल घेऊन आले आणि आपल्या हॉटेलमधल्या देवापाशी ते ठेवले. मला खूप छान वाटलं, आनंद बी झाला की मी गेले होते आणि माझी ती इच्छा पूर्ण व्हावी असं वाटतं आणि ते स्वप्न बी पूर्ण व्हावं.
जे मी त्या देवाला बोलले, बोलतच होते तेवढ्यात ते जे फुल पडले ते वाटते. आज गुरुपौर्णिमा आहे, प्रसाद तिथं देऊन आले. आणि चला, ही कोथिंबीर काल आम्ही आजोबा आलते, मला म्हणले बाई घे कोथिंबीर, पाच रुपयाला एक गड्डी देतो. पण फ्रीज लाईट नसल्यामुळे त्यात बर्फ होतोय. मग काल हॉटेलवरून फ्रीज आपल्या पहिले का आणले दोन, कारण हॉटेलला लागणारच आहे. त्या कोथिंबीरचे बघा किती हाल झाले. स्प्राईट द्या त्यांना एक. तर ही निवडून ठेवते म्हणजे खराब नाही होत. कोथिंबीर महाग लागते, त्या आजोबांनी दिली, कशी ठेवली बघा. असं का झटका चाल म्हणताल तुम्ही, ते पिवळे पिवळे पानं पडते आणि त्यांना असं जर मी सुट्टे करून ठेवली तर त्यांना कट करता येत नाही, ती फक्त मग असं काढते. मधलं मधलं गवत वगैरे काय असलं तर काढून टाकते. बघा ही अशी गवत असते याच्यात. आज अक्कलकोटला गाणगापूरला लय लोक चाललेत. असली तर गर्दी झाली का नाही आमच्या रोडला, तर ट्रॉफिक जाम होईल. आणि हार आज कितीला होता माहिती का तुम्हाला? हार मी आत्ता दत्ताला मंदिरात घातला ना हार, तो तो दीडशे रुपयाचा हार आहे. गेल्यावारी तो पन्नास रुपयाला सुद्धा कोण त्याला विचारतो. पण आज किती, आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं फुलंच नाहीत मार्केटमध्ये, फुलंच नाहीत आली म्हणजे सगळी वरडायला लागली. म्हणलं द्या. ते मावशी म्हणली मी तुला दोनशे रुपयाला हार विकते बाई, तुला दीडशेला देते. म्हणलं द्या, चला तुमचं थोडा आशीर्वाद माझा आशीर्वाद लागेल देवाला. बस कर. बस.